बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरोबर आहे ना मी म्हटलं त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये काय मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी फोन केलेला नाही त्यांनी फोन केला आणि त्या आमच्या वाल्मिकाडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात त्यांच्या वाल्मिकी तो हो वाल्मिकी संतच आहेत आमच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्या आंधळेचा आंधळेच्या मर्डर मधला बबनगीतेच्या त्याचा कायदेच झालेला नाही बस तेवढंच कायदेशीर त्या मस्त जो त्या सरपंचाचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे नाही त्यांचा आणि चाटेचा पण संबंध नाही त्यांचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही त्याला काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा कोणाशी काय संबंध आहे का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडेंच्या धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्या सोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय फोटो माझ्या माझा आणि यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत हा मग जिवाळ्या वाल्मिकांनाचा संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही हा संत माणूस तर नाहीच कुठे शोधूनही सापडणार नाही नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल कराड आणि कर बाकी काय होतंय तुमचं काम तुम्ही करा आमचं काम तुम आम्ही करू हॅलो मग एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच सोडायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगल टवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदार संघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र संघात कशाला गेलो टिंगल टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला त्यांना हकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटत धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग तुम्ही मंजरेत आम्ही वंजारीत म्हणता आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी नाही नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा मग तुम्ही मग तस त्या विधानसभे येत ना तुम्ही परळीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या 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 माणसाने आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तरं मिळतात अशी विधानसभेत येऊनच सांगायचं ना परवा मध्ये सभा लावायचं ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुझी तुमची इच्छा आहे का तर माझ्याकडनं नाही होत ते मी तुम्हाला केलाय संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समज तुम्ही आहो ये ना सगळं मीडिया समोर येणार तुम्ही कशा काळजी करता काही करू नका सगळं मीडिया समोर येणार आहे ठीक आहे चालेल मग येईल मग आपण प्रूफ असेल तर पोलिसांमध्ये द्या आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही हो साहेब आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही आणि वंजारी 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 बस करावं वंजार्यांना काय कुणी लायसन्स नाही देत कोणी माझ्या जातीसाठी मी कट्टरच राहणार तुमच्यासारखा पत्र जातीसाठी कट्टर राहा मी माणुसकीसाठी कट्टर राहतो ठीक आहे तुमच्या जातीसाठी राहा हो जातीसाठी माती खायला पण तयार आहेत आम्ही तुमच्यासारखे तुमच्यासारखे काम ना माती नाही शेण पण खा मी माझा माणुसकीशी संबंध आहे माणसांशी संबंध संबंध आहे माझा राक्षसांशी संबंध नसतो समजलं आता ठेवा फोन